नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाम मेरा वही है पर मैं वो नहीं हूँ जो पहले था, सॉरी सिस्टीम अपडेट असा स्टेटस ठेवला आणि काही वेळातच तिघांनी रोहितच्या डोक्यात कोयत्याचे सपासप वार करत त्याचा जागीच खात्मा केला आहे. केवळ नजरेला नजर भिडवून खुन्नस केल्याच्या कारणावरून अल्पवयीन तरुणांनी हा मर्डर घडवून आणला आहे. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहर सध्या गुन्हेगारीमुळे चर्चेत आलंय. इस्लामपूरच्या अभियांत्रिकी महाविद्यालयासमोर काल दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास रोहित पंडित पवार, वय 22, राहणार बेगर वसाहत या तरुणाच्या डोक्यात कोयत्याने वार करून जागीच संपवल्याची घटना घडली आहे. नेमका हा खून कशासाठी झाला आणि हा खून कोणी केला हेच आज आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. रोहित पवार हा 22 वर्षीय तरुण इस्लामपूर शहरातील सराईत गुन्हेगार म्हणून ओळखला जातो. पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल असल्याने तो गावामध्ये सगळीकडेच भाईगिरी करायचा. मागील काही दिवसांपूर्वी गावातीलच एका अल्पवयीन मुलासोबत रोहितच्या गाडीला गाडी आडवी लावली आणि रागात बघितले या कारणामुळं दोघात वाद झाले होते. त्यामुळे गावामध्ये नेहमीच एकमेकाची भेट झाली की दोघंही एकमेकाकडे बघून खुन्नस देण्याचा प्रकार सुरू केला होता. त्यामुळे कधी ना कधी या खुन्नसचा स्फोट होणार होता हे नक्की. काल दुपारी रोहित पंडित पवार या सराईत गुन्हेगाराने आपल्या मोबाईलवर नाम मेरा वही है पर मैं वो नहीं हूँ जो पहले था, सॉरी सिस्टीम अपडेट. त्यामुळे रोहितला कोणती सिस्टीम अपडेट करायची होती म्हणजे कुणाला संपवायचे होते हे कुणाच्या लक्षात आलं नव्हतं. मात्र त्याचवेळी रोहित हा त्या अल्पवयीन मुलाच्या घरी जाऊन दम देण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तो घरी सापडलाच नाही. मात्र त्याला खुन्नस देणाऱ्या अल्पवयीन मुलाने या स्टेटसचा अर्थ समजून घेतला आणि रोहितचा माग काढला. दुपारी 2-2:30 वाजण्याच्या सुमारास रोहित हा अभियांत्रिकी महाविद्यालयासमोर उभा असल्याचं समजलं. त्यावेळी दोन अल्पवयीन मारेकऱ्यांनी वाळवा तालुक्यातील हुबालवाडीच्या 21 वर्षीय हौसेराव कुमार आंबी याला सोबत घेऊन या महाविद्यालयासमोर हजर झाले. त्यावेळी या तिघांनी सुरुवातीला रोहितसोबत बाचाबाची केली. त्यावेळी रोहितने त्यांना मारण्यासाठी चाकू बाहेर काढला. त्यावेळी या तिघांनीही तात्काळ आपल्या जवळ असणारे कोयते बाहेर काढले आणि रोहितच्या डोक्यात एकामागे एक असे सपासप घाव घालून रोहितच्या डोक्याच्या चिंधड्या केल्या.
त्यावेळी रोहितचा जागीच शेवट झाला होता. मात्र त्याच्यामध्ये थोडी हालचाल असल्याने त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. केवळ रागात बघून खुन्नस देणे आणि एकमेकावर दादागिरी करणे रोहितच्या जीवावर बेतलंय. या घटनेनंतर मात्र या तिन्ही आरोपींनी इस्लामपूर पोलीस स्टेशनमध्ये स्वतःला सरेंडर केलंय.